Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नोकरीचे आमिष दाखवून फसविल्या प्रकरणी गुन्हा दाखल. मेहकर पोलीस स्टेशनमध्ये जिक्रुल्ला शेख गुलाब नवयुवक तरुणाने दिलेल्या फिर्यादीनुसार दोन हजार एकवीस मध्ये नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवून नोकरी न लावल्याने फसवणूक केल्याची तक्रार दिली असता अपराध नंबर पाचशे अठ्ठावीस दोन हजार चोवीस कलम चारशे वीस पाचशे सहा चौतीस भारतीय दंडविधान गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मेहकर मिलिंदनगर येथील जिक्रुल्ला शेख गुलाब वय पंचवीस वर्ष तरुण स्वतःचे अस्तित्व बनवण्यासाठी सैन्य दलामध्ये भरती होण्यासाठी ग्राउंडची चांगल्या प्रकारे तयारी दोन हजार एकवीस मध्ये करत असताना जिजामाता करिअर अकॅडमी राजीव गांधी मेहकरच्या संचालकाने तुला सैन्य दलामध्ये नोकरी लावून देतो, त्यासाठी चार लाख रुपये भरावे लागेल या आमिषाने एक लाख वीस हजार रुपये दिले. कोरोनाला गेला परंतु नोकरी मिळाली नसल्यानं वेळोवेळी नोकरीची चौकशी केली असता घेतलेले पैसे देतो परंतु ते न दिल्याने त्यांची फसवणूक झाल्याचे समजताच त्यांनी पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मेहकर पोलीस स्टेशनमध्ये प्रदीप एकनाथ खिल्लारे, सौ पूजा प्रदीप खिल्लारे, प्रशांत एकनाथ खिल्लारे, एकनाथ रंगनाथ खिल्लारे, सौ रत्नमाला एकनाथ खिल्लारे सर्व राहणार नगरपालिका पाण्याच्या टाकीजवळ नगर परिषद शाळा क्रमांक पाचच्या बाजूला मेहकर यांनी संगनमत करून Jijamata career academy Rajiv Gandhi complex Mehkar येथे मला व माझ्या इतर सहकाऱ्यांची एकूण एक कोटी चौतीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी फिर्याद दिल्याने त्यांच्यावर भारतीय दंडविधान अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. त्यांना न्यायालयासमोर उभे केले असता पाच दिवसांची पोलीस कस्टडी मिळाल्याचे समजते. अधिक तपास पी I Rajesh Shingte करीत आहेत. खरं काय आणि खोटं काय तपासा अंतिम निष्पन्न होईल. Maharashtra News Live साठी प्रमोद मिश्रा, मेहकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.